वाघाच्या दर्शनाने सुनगाव परिसरात भीतीचे वातावरण, शेतीची कामे ठप्प, वनविभाग व पोलिसांचा सतर्क बंदोबस्त. बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुका येथील सुनगाव परिसरात काल दुपारी वाघाच्या दर्शनाने एकच खळबळ उडाली. गावापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या एका मक्याच्या शेतात भव्य पट्टेदार वाघ दिसून आल्याने परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून नागरिकांमध्ये दहशत निर्माण झाली आहे. या घटनेमुळे शेतशिवारातील कामेही काही काळासाठी ठप्प झाली. दिनांक अठरा जानेवारी रोजी सुनगाव येथील कपले यांच्या मक्याच्या शेतात वाघ दिसल्याची माहिती वाऱ्यासारखी गावात पसरताच वाघ पाहण्यासाठी ग्रामस्थांची मोठी गर्दी केली. मात्र गर्दी वाढल्याने वाघ बिथरण्याची आणि मानवी जीविताला धोका निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली होती. घटनेची माहिती मिळताच जळगाव जामोद पोलीस ठाणे येथील ठाणेदार नितीन पाटील यांनी ताफ्यासह तातडीने घटनास्थळी धाव घेतली. परिस्थितीचे गांभीर्य ओळखून शेतात जमलेली गर्दी सुरक्षित ठिकाणी हलवून परिसर रिकामा करण्यात आला. त्याचप्रमाणे वनपरिक्षेत्र अधिकारी निलेश काळे यांच्या नेतृत्वाखाली वन विभाग घटनास्थळी दाखल झाला. वाघाची अचूक हालचाल आणि लोकेशन टिपण्यासाठी वन विभागाकडून ड्रोन कॅमेऱ्याचा वापर करण्यात आला. ड्रोनच्या सहाय्याने वाघाची छायाचित्रे आणि स्थान निश्चित करण्यात प्रशासनाला यश आले आहे. सध्या वनविभागाचे कर्मचारी शेत परिसरात ठाणं मांडून आहेत. वाघाला सुरक्षितपणे जंगलाच्या दिशेने परतून लावण्यासाठी हालचाली सुरू असून तोपर्यंत नागरिकांनी शेतशिवारात जाणे टाळावे, असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे.
तिथे एक आहे.
नदी आहे साहेब मधात पण.
ही नदीच आहे ना हे निंबाच्या खालची नदीच आहे डायरेक्ट.
ही नदी आहे. त्या इथे
हा, हे नदी आहे ना पुढे.
हा, हे हा जो निंबा ना, त्याच्या न- पलीकडून नदी आहे.
हा नाही, लोक आता मागाची तिथे पण दिसली ना मला.
हा, त्याच्या बाजून रोड आहे, त्या निंबाच्या बाजून तिकडून रोड आहे, मेन रोड.
रस्त्याला एक माणूस पाहिजे.